जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार, तर ह्याविषयी खूप मोठी बातमी आली आहे मित्रांनो. तर काही दिवसापासून याची खूप चर्चा चालू होती, पण मित्रांनो, आता फायनली बातमी आली आहे. तर आपण ही बातमी पाहू. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो, साथ साथ व्हिडिओला पण लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपला खूप चॅनल डाऊन झाला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, ही बातमी आपल्याला शरद पवारजींनी मीडियाद्वारे कळवली आहे, तर आपण त्यांच्या तोंडून याची बातमी पाहू.
त्या निवडणुकाच्या पक्षाच्या सिम्बॉलवर उमेदवाराची निवड करून कधी लढवल्या जात नाही.
भारतीय जनता पक्षाकडून सर, निर्मला सीतारामन बारामतीमध्ये येतात आणि दुसरीकडे दिल्लीमध्ये जात असताना ते भाष्य करतात की डॉलरची किंमत वाढत आहे म्हणून रुपया पडत आहे. अशा जे मोठ्या पदावर असताना, असे अर्थमंत्री असताना असं भाष्य करणं कितपत योग्य वाटतं? कारण एकंदरीत इकॉनॉमीवर कंट्रोल नाही असं वाटतं, कारण डॉलर पडणं म्हणजे रुपया पडणे याचा काय अर्थ मानला जाईल?
असं की त्यांनी जे काही रिॲक्शन दिली त्याच्यात तुम्ही कदाचित कॉमेंट वाचलेच का नाहीत कोणास ठाऊक, पण व्हॉट्सअपवर भरभरून कॉमेंट्स आल्या की हे घडतं कशामुळे, तर याच्यामुळे घडलं असं माननीय अर्थमंत्र्यांनी सांगितलं. तर लोक त्याची उत्तरं देतात की माणसाची तब्येत खराब झाली.
तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होण्यासाठी चार नावे काढली आहेत मित्रांनो. तर आपण ती चार नावे पाहू. तर पहिलं नाव म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते आणि मित्रांनो, दुसरे नाव म्हणजे सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील आणि मित्रांनो, तिसरे नाव म्हणजे मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्याचे आमदार समाधान आवताडे आणि चौथे नाव म्हणजे सांगोला तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख. तर मित्रांनो, तुम्हाला कोण वाटते सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होईल आणि तुमचा सपोर्ट कुठल्या उमेदवाराला आहे आणि तुम्ही कुठल्या तालुक्यात राहता, मला कमेंटमध्ये सांगा. तर मिळू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.